करायचा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. पण मला देवेंद्रजींचं एक स्टेटमेंट आठवतं, ते आमच्या सरकारबद्दल बोलायचे की आमचं सरकार हे आमच्यामधल्या अंतर्गत प्रॉब्लेम्समुळे पडेल. आमचं सरकार आमच्या अंतर्गत प्रॉब्लेम्समध्ये कधीच पडलं नाही. आमचं सरकार आईस आमची महाविकास आघाडीची सरकार होतं तेव्हा हे हे जे चाळीस जे आसामला गेले, कुठे गेले? आसामलाच गेले होते ना तेव्हा सगळे, गुवाहाटीला. तेव्हा काय म्हणले होते की अजित पवारांवर आम्ही नाराज आहोत म्हणून ते सगळे आसामला गेले आणि म्हणून आम्ही सरकारमधून बाहेर पडलो. करेक्ट? तुमच्याच चॅनलवर तुम्ही दाखवलं होतं. त्यामुळे आधी तेव्हा ते अजित पवारांवर नाराज होते, परत मग सत्तेसाठी परत एकत्र आले अजित पवारांबद्दल, परत तीच कंप्लेन. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की ह्या सगळ्यामध्ये ते अजित पवारांना एक तर टार्गेट करतातच दरवेळीस काही ना काहीतरी करून, आणि त्याचबरोबर टार्गेट शेवटी त्यांनी कुणा करायचा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. पण मला देवेंद्रजींचं एक स्टेटमेंट आठवतं, ते आमच्या सरकारबद्दल बोलायचे की आमचं सरकार हे आमच्यामधल्या अंतर्गत प्रॉब्लेम्समुळे पडेल. आमचं सरकार आमच्या अंतर्गत प्रॉब्लेम्समध्ये कधीच पडलं नाही. आमचं सरकार ICE, income tax, C B I आणि ईडी ह्या भीतीने या लोकांनी पाडलं. ह्यांचं सरकार स्वतःच्या अंतर्गत वजनानी आणि कॉन्फ्लिक्टनीच काय ते maharashtra बघतंय. दुर्दैवी आहे. पुन्हा मी म्हणते की यांना स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी त्यांनी ही स्वतःच्या स्वार्थासाठी योजना काढली आहे. जर खरंच महिलांसाठी योजना काढली असती तर त्याच्यात श्रेय घ्यायचा विषय येतोच कुठं?
ताई, गुलाबी जॅकेट नंतर आता दादांचं नवीन गाणं लॉन्च होत आहे, दादांचा वार.
येणारी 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 विधानसभा ही ठाकरे आणि पवार येणारी विधानसभा ही ठाकरे आणि पवारांची ही शेवटची निवडणूक असणार असल्याचं बावनकुळे म्हणतायत, त्याला काय उत्तर द्याल?
मला एका वेळेस एकाच प्रश्नाचं उत्तर देतात. काय उत्तर?